नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामधील कापसाच्या बाजारभावामध्ये वाढ झाली आणि बऱ्याच काही कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापसाचे दर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कोणत्या बाजार समितीमध्ये सर्वात जास्त आवक झाली व कुठे जास्त दर चांगला मिळाला याची माहिती जाणून घेऊया. चला तर मित्रांनो, टाइमपास न करता आपण आजचे कापूस बाजारभाव अपडेट जाणून घेऊया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक झाली 79 क्विंटलची, किमान दर भेटला 7175 रुपये, कमाल दर भेटला 7500 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7337 रुपये. पुढची बाजार समिती सावनेर, आवक झाली 4500 क्विंटलची, किमान दर भेटला 7050 रुपये, कमाल दर भेटला 7125 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7100 रुपये. पुढची बाजार समिती किनवट, आवक झाली 50 क्विंटलची, किमान दर भेटला 6800 रुपये, कमाल दर भेटला 6920 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6875 रुपये. यानंतर बाजार समिती राळेगाव, 4000 क्विंटलची आवक असून किमान दर भेटला 7000 रुपये, कमाल दर भेटला 7230 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7150 रुपये. यानंतर बाजार समिती पारशिवनी, आवक झाली 2361 क्विंटलची, किमान दर भेटला 7100 रुपये, कमाल दर भेटला 7150 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7125 रुपये. पुढची बाजार समिती अकोला, 2463 क्विंटलची आवक असून किमान दर भेटला 7331 रुपये, कमाल दर भेटला 7471 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7433 रुपये. यानंतर बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, 1961 क्विंटलची आवक झाली, किमान दर भेटला 7396 रुपये, कमाल दर भेटला 7421 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7408 रुपये. पुढची बाजार समिती उमरेड, आवक झाली 909 क्विंटलची, किमान दर भेटला 6980 रुपये, कमाल दर भेटला 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7050 रुपये. यानंतर शेवटची बाजार समिती महागाव, आवक झाली 120 क्विंटलची, किमान दर भेटला 6500 रुपये, कमाल दर भेटला 7500 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6900 रुपये. शेतकरी मंडळी, हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे कालचे बाजारभाव. जर व्हिडिओ आवडला असेल, जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.